दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
कबर आहे ना जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला. अहो, आपण ज्या मराठ्यांनी महाराष्ट्राने ज्यांना ज्यांना गाडले त्यांची प्रतीकं नेस्तनाबूत करून चालणार नाही, ती जगाला दाखवली पाहिजेत आम्ही यांना गाडलंय. खरं तर शाळेतल्या लहान लहान मुलांच्या तिकडे ट्रिप घेऊन गेल्या पाहिजेत, बसेस भरून घेऊन गेल्या पाहिजेत आणि लहान मुलांना सांगितलं पाहिजे, बाळांनो महाराजांनी याला गाडला, हा आपल्यावर आला होता, हा आपल्या धर्मावर उलटला होता, हा आमची मंदिरं पाडत होता, हा आमच्या बहिणीची आबरू लुटत होता, याला आम्ही गाडला.
औरंगजेब हा नगरला मेला होता, त्याला इथं गाडण्यात आलं. त्याचा इतिहास पाहिला तर सर्वांना माहिती आहे. म्हणून त्या खुनाखाना आमच्या ह्या संभाजीनगरला नकोची भूमिका ही आहे की त्या ठिकाणी कबर नको. आम्हाला त्या वाईट आठवणी ज्या पुन्हा आमच्या डोळ्यासमोर वारंवार येतील अशा सगळ्या निशाणी आम्हाला मिटवाव्यात अशी आमची धारणा आहे.
औरंगजेब का अनावश्यक विषय उठाया गया है. एक है, उसकी मृत्यु यहाँ हुई तो कब्र यहाँ बनी हुई है, बनी हुई है, कोई श्रद्धा है वो जाएंगे. भारत की ये उदारता की सर्वसमावेशकता का प्रतीक है. वो कब्र रहे, जिसको जाना है वो जाए.
आम्हाला औरंगजेब आवडो का न आवडो, कायद्याने पन्नास साठ शंभर वर्षापूर्वी त्याला त्या काळामध्ये साठ वर्षापूर्वी प्रोटेक्शन मिळालेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी जे काही कायदा आहे त्या कायद्याचं पालन करणं ही आमची जबाबदारी आहे. हा हे मात्र निश्चित आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण, ग्लोरिफिकेशन आम्ही होऊ देणार नाही.
मला वाटतं तर कबरीचा वाद फार ताणणं आणि त्यातनं वातावरण अशांत करणं योग्य ठरणार नाही. कबरीच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट भूमिका केलेली आहे. देशवासियांची, देशभक्तांची भूमिका आलेली आहे. आता त्या ठिकाणी हा वादाचा विषय करून अशांतता त्या ठिकाणी पसरेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी होता कामा नये.
महाराष्ट्राच्या म्हणजे स्वराज्यावर आक्रमण करणारा आलेला दिल्लीचा सुलतान हा त्याच्या घरी परत जाऊ शकला नाही. त्याचं थडगं आम्ही महाराष्ट्रात उभारलं, त्याला या मातीत गाडला. ती आमच्या शौर्याची निशाणी. जोपर्यंत जग आहे तोपर्यंत शिवाजी महाराजांचा जो शौर्य त्या दोन कबरी कथन करत राहतील. मला त्या कबरी उखडायच्या नाही आहेत, तुम्हाला शिवाजी महाराज पुसायचे, तुम्हाला संभाजीराजे खुपतात.
आमच्या आधीच्या पिढ्यांना पण छत्रपतींचा इतिहास हा पाठ आहे आणि आमच्या नंतरच्या पिढ्यांना पण तो पाठ असणार आहे. त्याच्यामुळे एखादा बोर्ड लागायचा आणि तो पण त्या औरंगजेबाच्या कबरीच्या ठिकाणी आणि मगच कळेल की शिवाजी महाराजांनी त्यांना इथे गाडलं, हे मला वाटतं की ते तेवढं संयुक्तिक नाही.
कोणाच्या नावावर हे करत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जय जयकार करून ते रस्त्यावर येत आहे. त्यांना माहीतच नाही की हे छत्रपती शिवाजी महाराज होते की ज्यांनी अफजल खानला जेव्हा मारलं होतं तर त्यांनी कुठे त्यांची कब्र बांधली होती. त्या शिवाजी महाराजांनी म्हटलं होतं की मृत्यूनंतर सगळं वैर संपतं आणि हे लोक त्यांचं नाव घेऊन अशा प्रकारची घाणेरडी जे राजनीती करत.